नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे एक ते दोन ग्रॅम वजनाचे लाईट वेट स्टड्स इयररिंग्ज, जे की सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत. हे कानातले खूपच लाईट वेट आहेत. हे स्टड्स इयररिंग्ज तुम्ही ड्रेसवर किंवा मग साडीवरती देखील घालू शकता. कोणत्याही लहान मोठ्या फंक्शनमध्ये, लग्न समारंभातही हे तुम्ही घातल्यास खूपच आकर्षक दिसतात. हे कानातले लाईट वेट असल्यामुळे ऑफिसला जाणाऱ्या महिला देखील हे स्टड्स इयररिंग्स वापरू शकतात. जर तुम्हाला अशा प्रकारचे कानातले खरेदी करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरेल. यापैकी कोणतीही डिझाईन तुम्हाला आवडल्यास तुम्ही ती बनवून देखील घेऊ शकता. त्याबरोबरच जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव, जेणेकरून तुम्हाला यांच्या किमतीचा अंदाज येऊ शकेल. तर आज बावीस कॅरेट सोन्याचा भाव आहे अकरा हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये तोळा. आणि चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये तोळा. हे भाव तुमच्या येथे कमी जास्त देखील असू शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.